मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमातेच रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि मी सहन करणार नाही गोरक्षण म्हणजे चुचुका करणं चुचुका खेळणं नाही एकदा या, या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेच रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय कापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेनी केलं के लक्षात ठेवा या महेश या सगळे कत्तलखाने पाडायचं काम केले कुठल्याही हिंदुत्व कार्य कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो लक्षात घ्या आपण धर्माचं रक्षण करतोय आपण आपल्या गोमात्याचं रक्षण करतोय आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापि मी सहन करणार नाही ना गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चित चुका खेळणार नाही जे कोणी आमच्या गोरक्षकांवर गो खोटे गो आरोप करतायत जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत चुकीच्या पद्धतीनं प्रचारासमोर समोर मांडणी करतायत तर मग त्यांना सांगणं गोरक्षण म्हणजे खेळणं एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेच रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा तुम्हाला कळेल गोरक्षण काय असतंय ते ज्या वेळेस तो जी आधी कोण कुरेशी गेला आणि तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते अरे तुला काय घेणं पडलंय आहे आमची आम्ही तिथं रक्षण करणार आणि जो कुणी आडवाई ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळा आमचे वरक्षक रक्षण करत होते आता सत्तेत येऊन जर आम्हाला कुणी सांगत असेल गोरक्षणावर बंदी घालली पाहिजे अरे सोडून द्या गोरक्षण आपल्या रक्त रक्त दे <coughs> कुणी गोरक्षणापासून माग गोरक्ष नाही लवजिहाद पासन हालायचं नाही लँड जिहद पासन नाही बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला तसं ज्या तसं उत्तर द्यायचं धाडच आपल्यामध्ये असलं पाहिजे आज या सभा